ढाकणे यांचे स्वीय सहाय्यक या ठिकाणी नागेश ढाकणे यांचा सन्मान करीत आहेत. ॲडव्होकेट प्रताप काका ढाकणे यांच्या वतीनं सन्मान होईल नागेश ढाकणे यांचा. सन्मान तुम्हा सर्वांसाठी ही मैफिल ज्यांनी आणली त्यांचा सन्मान होतो आहे. धन्यवाद, आपण आमचा हा सन्मान स्वीकारला. चला, धन्यवाद धन्यवाद.
पाणी पोरग बसलेलं माग गाडी. हाय माईक माईक आपाच्या हातात आहे, आपाच्या हातात तुपला. काय मी खाली नाही उभा राहणार, मी नाही उभा राहणार.
हॅलो सर. हा, खूप सुंदर सन्मान केला आणि एका गरीब कलावंताचा सन्मान करून तुम्ही स्वागत केलं, त्याबद्दल मॅडमचा आणि त्यांच्या परिवाराचा, साहेबांचा परिवाराचा, समस्त त्यांच्या मित्र कंपनीचं, गावकऱ्याचं, पै पाहुण्यांचं, ज्यांना आवडत त्यांचं, ज्यांना नाही आवडत त्यांचा सुद्धा मनापासून आभार.
जरा हे दोन एक दोन लेट
धन्यवाद धन्यवाद. या ठिकाणी ज्यांनी बक्षीस दिले त्यांचं नाव आहे विष्णू सचिव, दोनशे रुपये बक्षीस, धन्यवाद. बडदे पाडोळा दोनशे रुपये बक्षीस, धन्यवाद. भारत सानप एकशे एक रुपये बक्षीस, धन्यवाद.
ए श्याम लाईव्ह आहे की
राम ढाकणे यांच्या वतीने सुद्धा, ढाकणे म्हणलं की शंभर घ्यायचं नाही बरं का नेत्राव, ढाकणे नाव आलं की शंभर घ्यायचं नाही, मग ते राम असो नाही तर श्याम असो, शंभर घ्यायचं.
दमा दमाने देतात की अहो. बर नाही पाचशे घेऊ का?
किती घ्यायचं? पाच पाचशे घ्यायचं. हा, तेव्हा त्यांच्या नावाला शोधता येते.
असं आहे का? असं आहे का?
आपण कोणामुळे आलो?
त्यांच्यामुळे झालं, त्यांनीच आणलंय.
आपल्याला आणलं कुणी? सांगितलं होतं का कुणी आणायचं?
म्हणजे आम्हाला आम्हाला वरण त्यांना दम देत आहे
जाऊन आणले.
मग बक्षीस तेवढं द्यायला पाहिजे, त्यांच्या नावामध्ये वजन आहे तेवढं.
दमा दमा.
ही त्यांच्या प्रेमाची गर्दी आहे एवढी मोठी.
बरोबर आहे.
नेत्राव, राधा कशी आली
बोला की. लयच आनंदात आली म्हणले.
आता मला सांगा, कार्यक्रम कशा निमित्ताने आहे?
काय हो? जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे म्हणले.
जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाला ढाकणे साहेब, कुंकाचा करंड कुठं आहे?
वा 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 वा. आहा.
फिरला तर दगड हाणतेत.
कुंकाचा करंड घ्या इकडे माझ्याकडे. जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाला मला सांगा कुणाला बोलवायचंय?
बर काय हो? इथं
हो, इथं म्हणजे काय डोकं बिकं फिरलं काय तुमचं? डोळे झाका, डोळे झाका, डोळे डोळे झाका.
जाकणे डोळे
फवारा चालू, पुढे वारा सुरू. डोळे बंद करा, डोळे बंद करा.
हा हा
जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाला आता या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी रसिक बांधवांना, महिला मंडळाला, लहान मुलाला, सगळ्यांना आशीर्वाद द्यायला कुणाला बोलवायचंय मी हेतराव?
हा बर. वा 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 वा. हा हा खरंय, बरोबर आहे.
डोळे बंद करा, डोळे.
अर्जंट आलं पाहिजे.
अर्जंट आलं पाहिजे, आशीर्वाद दिला पाहिजे, निघून गेलं पाहिजे.
असं आहे काय?
हा आ, येड्या जातीच्या तुला काय कळतं का?
तुमच्या आईला बोलवून घ्या.
हा?
काय झालं?
धपका शेंबूड काढीन.
आहे का? काय झालं काय?
मी इकडे भंडारा लावते, इकडे तिकडे. मला वाटलं, तुला वाटलं, हिचं लक्ष नाही काय की माझ्यावर?
नाही बाबा, तसं काय नाही.
काय म्हणलं आता तुम्ही?
तुम्ही काय म्हणला?
मी काय म्हणते, तुम्ही काय म्हणताय? लक्ष आहे का तुमचं? काय घेतली एखादी अर्धी अर्धी फिरती घेतली का?
नाही ना, नाही हो, नाही.
नक्की कोरं खत आहे का?
मी अजिबात वाकड बोललो नाही तुम्हाला.
आ, काय वाटतंय का जीवाला तुमच्या?
आहे काय?
आला नाही आला लगे आडवं बोलायला चालू केलं वे.
नाही हो, मी बोलत नाही, गरीब माणूस आहे.
मी म्हणलं आशीर्वाद द्यायला कुणाला बोलवायचं,
हा, बरोबर आहे.
मग तुम्ही काय म्हणला?
मी म्हणलं की मग तुमच्या आईला बोलून घ्या तर. बस बस, अंगात अवसर नाही अजून, त्या तुम्ही अपदा करा म्हणजे मेळ लागतोय.
कुत्र कसं मांजर हिंदळतंय अशी फेकते तसंच करीन.
असं आहे का?
काय माझ्या आईचं नाव घ्यायची गरज का? कोण आहे मालक तुझ्या पार्टीचा?
ओ शाहीर पाटील!
ओ पाटोळे,
काय झालं?
शाहीर बिन पाटोळे, मी पाटोळे.
काय म्हण
अहो कुणा कुणाचे केले वाटोळे तुम्ही?
अहो झालं काय?
झालं काय? हा माणूस कुणाचा आहे?
आमचा
काय वाटतंय का जीवाला? काय लाज आबरू शरम हाय हाय का याला?
अहो काय केलं त्यानं?
अहो आला नाही आला.